दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात पुन्हा एकदा दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. शरणपूर येथील बेथेल नगर आणि संत आंद्रिया वसाहतीमध्ये अज्ञात टोळक्याने हातात कोयते आणि गावठी पिस्तूल घेऊन शिरकाव करत दोन रिक्षा आणि एक मोटरसायकलची तोडफोड केली. एवढंच नाही तर हवेत गोळीबार करत परिसरात दहशत माजवली. या घटनेनंतर संबंधित टोळके फरार झाले होते, परंतु सरकारवाडा पोलिसांच्या पथकाने तत्पर कारवाई करत अवघ्या काही तासातच 7 संशयितांना ताब्यात घेतलंय. सोमवारी रात्री 8:30च्या सुमारास शरणपूर रोडवरील बेथेल नगराजवळील तिबेटियन मार्केट परिसरात भूषण पवार, रोशन शिंदे, ओम जगताप, प्रेम जगताप, अजय देवरे, विकी गुंजाळ आणि इतर काही साथीदारांनी हल्ला केला. या टोळक्याने हातात कोयते, चॉपर आणि दांडके घेत गल्लीत उभ्या असलेल्या रिक्षा, दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या काचा फोडल्या. इतकंच नाही तर परिसरातील नागरिकांच्या घरांवर काचेच्या बाटल्या फेकत गल्लीतील लोकांना शिवीगाळ करत दहशत माजवली. रिक्षाचालक मायकल भंडारी यांनी त्यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी त्यांच्या दिशेने कोयता उगारत जीवे मारण्याची धमकी दिली. या धुडगुसात 2 रिक्षा आणि एका दुचाकीची काच फोडण्यात आली. केवळ दहशत पसरविण्याच्या हेतूने या सराईत गुंडांनी हे कृत्य केल्याचं प्राथमिक माहितीनुसार समोर आलंय. सरकारवाडा पोलिसांनी पुन्हा गुन्हा दाखल करून 7ही संशयितांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.